मी मागे काही दिवसापूर्वी बोललो होतो की असा जरांगे प्रत्येक समुदायात जन्माला यावा. त्याचं कारण असं आहे की आज संपूर्ण राज्यालाच नाही तर संपूर्ण देशाला हेवा वाटावं असं संघटन कौशल्य, अशी वक्तृत्वशैली, अभ्यास, निष्ठा. निष्ठा म्हणजे नेत्याप्रती असलेली निष्ठा नाही, समाजाप्रती असलेली निष्ठा, विषयावर असलेलं चिंतन, जे विषय हातामध्ये घेतलेला आहे त्या विषयाचा परिपूर्ण अभ्यास, समाजाच्या प्रश्नाची फक्त जाणीव नाही तर नेणीवसुद्धा मनोज जरांगे पाटलांना आहे. म्हणून मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हणालो होतो, त्यावेळेस लोकांनी माझ्यावर टीका केली होती. खरं तर नेते प्रत्येक जातीत आहेत, प्रत्येक धर्मात आहेत, प्रत्येक समुदायात आहेत. मुळात विषय काय होतो की हे पहा, एखाद्या समाजावर अन्याय झाल्याच्या नंतर तात्पुरती मलमपट्टी करणे, म्हणजे जसं ता आपल्यामध्ये ॲट्रॉसिटी झाल्याच्या नंतर काही लोक ॲट्रॉसिटी केस झाली की त्या पीडित कुटुंबाला भेट देतात, त्याला सामाजिक न्याय विभागाकडून आर्थिक मदत मिळवून देतात आणि तो लढा कोर्टापर्यंत नेऊन पोहोचवतात. आता ही ही हे काय झालं तर ही झाली समाजसेवा. एखाद्या व्यक्तीला, भिकाऱ्याला भीक देणं ही समाजसेवा आहे, पण त्याला भीक मागायची वेळच येणार नाही अशी व्यवस्था निर्माण करणं, असे प्रश्न उभे करणं, अशा प्रश्नांच्या बाजूनं समाजाला उभं करणं ही परिवर्तन आहेत. आणि हे परिवर्तन करणारं नेतृत्व आज दोन दिवसापासून मी वाचतोय बौद्धांमध्ये नाही. आपल्यामध्ये नेते कसे आहेत, आता हे जे नवीन पोरंसुद्धा जी उदयास आलेली आहेत, या नवीन पोरांना सुद्धा पहिली गोष्ट तर बाबासाहेबांच्या चळवळीचा अभ्यास नाही. बाबासाहेबांच्या चळवळीतलं माझ्या मते तरी नव्वद टक्के वर्तमानातल्या नेत्यांनी जे स्वतःला राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून घेतात, ते पॅन्थर सेनेवाले असतील, दलित पॅन्थरवाले असतील किंवा अजून कुठले मुवमेंटवाले असतील वगैरे, ह्या सगळ्या लोकांचा बाबासाहेब आंबेडकरांच्या साहित्यावर, लिखाणावर दहा टक्केसुद्धा अभ्यास नाही. त्यामुळे यांना समाजामध्ये आज जे प्रश्न निर्माण झालेले आहेत किंवा भविष्यामध्ये हे प्रश्न फार मोठ्या प्रमाणामध्ये स्फोट हो घेणार आहेत, अशा प्रश्नांची जाणीव आणि नेणीव आपल्या पोरांना नाही आहे. आपल्या पोरांना फक्त गॉगल घालायचा, दाढी वाढवायची, निळा गमजा टाकायचा आणि झेंडा हातात घेऊन बोंबलत फिरायचं. अशानं कोणालाही नेता होता येत नाही. आणि मित्रांनो, मनोज जरांगे हे एका दिवसात नेता झालेले नाहीत. त्या माणसाचा त्यामागे मागच्या वीस पंधरा ते वीस वर्षाचा त्याग, बलिदान आहे. आज संपूर्ण घरदार आणि कुटुंब सोडून समाजासाठी तो माणूस सहा सहा आठ आठ महिने घरी जात नाही. मी सोलापूर जिल्हा असताना फक्त दहा दिवस घरी गेलो नव्हतो. मला माहीत आहे माझ्या घरची अवस्था काय झाली होती. त्यामुळं घर सोडणं ही साधी गोष्ट नसते आणि तेही घरातल्या कर्त्या माणसाने घर सोडणं ही साधी गोष्ट नसते. आपल्या चळवळीतल्या नेत्यांनी सामाजिक मुद्दे कमी पण ॲट्रॉसिटीचे मुद्दे जे आहेत ह्याच्यावर जास्त मोठ्या प्रमाणामध्ये फोकस केलेला आहे. ॲट्रॉसिटीचे मुद्दे झाल्याच्या नंतर आता तुम्हीच बघा, महाराष्ट्रामध्ये जेव्हा जेव्हा जिथं जिथं ॲट्रॉसिटी होते तेव्हाच आपल्या लोकांना चळवळ जिवंत असल्याचा साक्षात्कार होतो. पण ज्यावेळेस अशा ॲट्रॉसिटी होणार नाहीत याच्यासाठी काम उभं करण्याची वेळ येते किंवा त्या समाजाला त्याच्यावर ॲट्रॉसिटी होणारच नाहीत यासाठी काम करण्याची वेळ येते, त्यावेळेस तिथं कोणताही नेता, कार्यकर्ता किंवा राष्ट्रीय अध्यक्ष तुमच्याकडं अवेलेबल नसतो. मागच्या साठ वर्षामध्ये सुद्धा आपल्या चळवळीमध्ये हे झालं नाही की पुन्हा या देशामध्ये ॲट्रॉसिटी होणारच नाहीत यासाठी काम झालं नाही. तर आजपर्यंत काम ॲट्रॉसिटी झाली का तिथे जाणे, त्या कुटुंबाची भेट घेणे, त्याला सहानुभूती मिळवून दिले आणि सरकारकडून जी काय मिळेल ती मदत त्याच्या पदरात पाडून देणे, हीच चळवळ आपल्या लोकांची झालेली आहे. तर ही ही चळवळ नाही, हे परिवर्तन नाही, ही समाजसेवा आहे. त्यामुळे प्रत्येक समुदायामध्ये त्या समुदायाची समस्यांची जाणीव असणारा नेता निर्माण होणं फार गरजेचे आहे. आत्ता काल दोन दिवसापासून आपण पाहतोय, मी सुद्धा तो विषय पाहतोयच फक्त, कारण त्याच्यावर मी अजूनही व्यक्त झालो नाही, कारण त्यावर बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज असणारे भीमराव आंबेडकर स्वतः सह्या करू करू लेटर हेड काढत आहेत. ज्या समाजाच्या राष्ट्रीय नेत्यांना त्या समाजामध्ये समस्या नेमकी काय आहे, त्या समाजाचे नेमके प्रश्न काय आहेत याची जाणीव आणि नेणीव नसती ना. म्हणजे वंश परंपरागत ज्यावेळेस तुमच्यावर कुठला नेता थोपवला जातो त्या नेत्याला तुमच्या तळागाळातील समाजाच्या समस्या माहिती नसतात.
कायदेविषयक ज्ञान अपुरं असतं. त्यामुळे आता मराठे समाजाचा जो सर्वे महाराष्ट्र सरकार करत आहे त्याच्यामध्ये मराठा समाजाचा सर्वे महाराष्ट्र सरकार करणार आहे आणि बौद्धांनी त्याच्यामध्ये काय लिहावं यासाठी पत्रकं मोठमोठ्या प्रमाणामध्ये भारतीय बौद्ध महासभेकडून काढली जात आहेत. भारतीय बौद्ध महासभेच्या लोकांना हे सुद्धा माहिती नाही की आपण जरी धर्माने बौद्ध असलो तरी अनुसूचित जातीच्या आरक्षणामुळे आज आपली जी पाठ आहे ती मजबूत आहे. आणि तुम्ही आरक्षण अनुसूचित जातीचा उल्लेख करू नका म्हणून सांगताय, कोणी कोणी जात महार लिहू नका म्हणून सांगतंय, कोणी धर्म बौद्ध लिहा म्हणून सांगतंय. म्हणजे इतका मोठा गोंधळ ज्या समाजामध्ये आहे त्या समाजामध्ये नवीन नेतृत्व उदयास येण्याची गरज आहे. आणि आपले वर्तमानातले पॉलिटिकल पो पोरं यावर बोलणार नाहीत, कारण त्याच्याबद्दल त्यांना ज्ञानच नाही. त्यांना एवढंच ज्ञान आहे, ॲट्रॉसिटी झाली की बोंबलत पळायचं, गुन्हा दाखल करो, हे करेंगे वो करेंगे, असे धंदे आपल्या समाजामध्ये आहेत. त्यामुळं परिवर्तना परिवर्तनवादी जी काही चळवळ आहे ती समाजामध्ये पाहायला दिसत नाही. ती भविष्यामध्ये उभी राहावी हीच हा व्हिडिओ बनवण्यामागचा महत्त्वाचा उद्देश आहे. मनोज जरांगे पाटलांनी जे आंदोलन उभं केलेलं आहे या आंदोलनातून काहीतरी पॉझिटिव्ह घेता येईल का आणि आपल्या समाजाच्या आरक्षण मिळवलेल्या सुद्धा समाजाच्या ज्या मूळ समस्या आहेत त्या समस्या घेऊन पुढे येता येईल का, यावर सुद्धा गमजेवाल्यांनी, शंभर रुपयाचे गॉगल लावून फिरणाऱ्यांनी आणि स्वतःला राष्ट्रीय नेता म्हणून मिरवणाऱ्यांनी लक्ष देण्याची गरज आहे असं मला वाटतं. कारण सत्य बोलणाऱ्याच्या मागे समाज उभा राहत नाही, म्हणून आम्हाला पुढे येता येत नाही. समाज इथं फक्त दिखावा करणाऱ्यांच्या मागं उभा राहतो आणि दिखावा करणाऱ्या लोकांना ज्ञान असतं तर आमच्यामध्ये सुद्धा मनोज जरांगे उदयास आले असते. मनोज जरांगेमध्ये दिखावा आहे पण ज्ञान आहे, त्याग करण्याची भावना आहे, बलिदान देण्याची क्षमता आहे, म्हणून आज मनोज जरांगेच्या मागे संपूर्ण मराठा समाज आहे. अरे तुम्हाला तर सगळं फुकट मिळालेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी बलिदान दिलं, इथं कोणालाच काहीही फुकट मिळत नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या बलिदानावर आपण जगतो, त्यामुळं आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांच्या बलिदानाची किंमत नाही. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत.